अश्विन शुद्ध पंचमी तथा ललितापंचमीला श्री स्वामी समर्थ हे प्रज्ञापुरी तथा अक्कलकोट येथे खंडोबाच्या मंदिरात आले. दुसऱ्या दिवशी षष्टीला प्रज्ञापुरीतील पांडुरंग बुवा पुराणिक व चिंतोपंत टोळ हेही तेथे दर्शनासाठी आले. पांडुरंग बुवा पुराणिकांना त्यावेळेला चिंतोपंत टोळांनी त्यांचा सोलापूरचा श्री स्वामी समर्थांबद्दलचा अनुभव सांगताना म्हटले की हे श्री स्वामी समर्थ दैवी विभूती आहेत. त्यांचे ते तेजःपुंज असे स्वरूप पाहून सर्वांनाच ते खरे वाटले. त्यावेळेला पांडुरंग बुवांनी त्यांना भक्तिभावाने घरी येण्याची विनंती केली. पांडुरंग बुवा पुराणिकांचा भक्तिभाव सर्वज्ञ श्री स्वामी समर्थांना कळला व त्याच्या भक्तिपोटी ते पांडुरंग बुवा पुराणिकांच्या घरी आले. श्री स्वामी समर्थ हे पांडुरंग पुराणिकांच्या घरी असताना तेथे चिंतोपंत टोळ तर होतेच, परंतु थोड्याच वेळात बाबा सबनीसही श्री स्वामींच्या दर्शनास आले. या अगोदर श्री स्वामी समर्थांचे दर्शन बाबा सबनीसांना कर्नाटकातील माणिकनगरी येथे माणिक प्रभूंच्या उपस्थितीत झाले होते. तेव्हा माणिक प्रभूंनी बा बाबा सबनीसांना असे निर्देशित केले होते की हे श्री स्वामी समर्थ तुला अक्कलकोटमध्ये पुन्हा भेटतील आणि आता तेच तुझे गुरु असतील. श्री स्वामी समर्थांचे हे तेजःपुंज असे दैवी स्वरूप बघता बघता अक्कलकोटातील सर्वसामान्यांच्या कानोकानी पसरले. त्यावेळेला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनार्थ अक्कलकोटमध्ये बाबा पुराणिकांच्या घरी दर्शनार्थींची मोठी गर्दी झाली होती. श्री स्वामी समर्थ हे पांडुरंग पुराणिकांच्या घरी असताना पांडुरंग बुवा पुराणिकांची पत्नी नीराबाई यांनी श्री स्वामी समर्थांचे अतिशय भक्तिभावाने दर्शन घेतले. त्यानंतर श्री स्वामी समर्थ हे निद्राधीन झाले. निद्रा संपवून जेव्हा ते उठले तेव्हा सायंकाळ झालेली होती. त्या सायंकाळच्या वेळेला चिंतोपंत टोळ, बाबा सबनिस आदी मान्यवर भक्तगण श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आले होते. तेव्हा पांडुरंग पुराणिकांनी श्री स्वामी समर्थांना भोजनासाठी थांबाल का म्हणून विनंती केली. थांबावे अशी विनंती केल्यानंतर त्याचा कळकळीचा भक्तिभाव जाणून श्री स्वामी समर्थ हे भोजन पात्रावर बसले. पांडुरंग पुराणिकांच्या घरी भोजन करण्यासाठी भोजन पात्रावर श्री स्वामी समर्थ बसले होते. त्यांच्या भोजन पात्रात इतर पदार्थांबरोबर लाडूही वाढण्यात आलेले होते. तेव्हा श्री स्वामी समर्थ हे नीराबाईकडे पाहत मिश्किलतेने म्हणाले, अगं नीराबाई, आम्हाला भोजन मिळत नाही की काय, की आम्हाला तू आमच्यासाठी असलेला अर्धा लाडू तसाच चुलीजवळ ठेवला आणि अर्धाच आम्हाला भोजन पात्रात वाढला. श्री स्वामींनी आपल्या मनातील हे ओळखले, त्यामुळे नीराबाई ह्या ओशाळल्या. स्त्रीसुलभतेने त्यांनी पदर तोंडाला लावला आणि ओशाळल्या गत त्या चुलीजवळ गेल्या आणि बाजूला काढून ठेवलेला अर्धा लाडू त्यांनी आणला व तो श्री स्वामींच्या पात्रात वाढला. तो लाडू खाताना श्री स्वामी मात्र पोट धरून गडगडा हसू लागले आणि नंतर त्यांनी त्यांचे भोजन संपविले. भोजन संपवल्यानंतर ते चतुर्थ प्रहरी गणपती मंदिराजवळ येऊन पोहोचले.